तीन ऑगस्ट अंगदान अवयवदान दिनाचे औचित्य साधत संपूर्ण महाराष्ट्रात जनजागृती करण्यात येत आहे. सध्या देशात अवयवदानाचे प्रमाण अत्यल्प म्हणजे एक दशलक्ष लोकसंख्येमागे शून्य पूर्णांक शून्य आठ एवढे आहे. पाश्चिमात्य देशात हे प्रमाण एक दशलक्ष लोकसंख्येमागे पस्तीस एवढे आहे. याचे मुख्य कारण जनजागृतीचा अभाव आणि अवयवदानाबाबत गैरसमज आहे. व्यापक जनजागृती करून जनमानसातील गैरसमज दूर करणे आज काळाची गरज आहे. सध्या देशात सुमारे पाचशे सत्तर अवयव प्रत्यारोपण केंद्र असून केवळ एकशे चाळीस नॉन ट्रान्सप्लांट सेंटर्स आहेत, जी लोकसंख्येच्या सध्याच्या गरजेनुसार खूपच कमी आहे. सध्या भारतात शेवटच्या टप्प्यातील मूत्रपिंड आणि यकृताच्या आजाराच्या उपचारासाठी दोन लाख मूत्रपिंड आणि एक लाख यकृताची गरज आहे. मात्र दरवर्षी केवळ चार हजार मूत्रपिंड प्रत्यारोपण आणि पाचशे यकृत प्रत्यारोपण केले जातात. हृदयाची परिस्थिती आणखी बिकट असून पाच हजार रुग्णांना हृदयाची गरज असून केवळ वीस ते तीस हृदय प्रत्यारोपण केले जात आहे. एक ब्रेन डेड रुग्ण, दोन मूत्रपिंड, एक यकृत, एक हृदय, दोन फुफ्फुस, एक स्वादुपिंड यांचे संभाव्य दाता असून एकाच वेळी सात जीव वाचवू शकतो. कॉर्निया, त्वचा, हाडे यासारख्या ऊतीचे दान करू शकतो आणि अपंग रुग्णांना विविध अपंगत्वापासून मुक्त होण्यास मदत करू शकतो. यामुळे महाविद्यालयाअंतर्गत Nandurbar शहरामध्ये अवयवदानाबद्दल महत्त्व पटवून देण्यासाठी आज रोजी अवयवदानाची जनजागृतीची रॅलीचे नियोजन करण्यात आले. या रॅलीच्या वेळी अवयवदानाचे विविध पोस्टर्स व बॅनर्स तसेच Nandurbar येथील स्थानिक भाषेतील स्लोगन विद्यार्थ्यांनी बोलून दाखवले. यावेळी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड यांनी सांगितले की अवयवदान कोणी करावे, अवयवदानाची कोणाला गरज आहे याची सर्व माहिती यावेळी दिली. तसेच अवयवदान संमतीसाठी आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. जनजागृती रॅलीच्या वेळी महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थी यांनी सहभाग घेतला.
ऑगस्ट रोजी अ, अवयवदानाच्या सप्ताहाचा सांगताचा समारंभ हा अवयवदानाची रॅली काढून इथं वैद्यकीय शिक्षण महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण विभाग आणि वैद्यकीय महाविद्यालय Nandurbar यांच्या विरारी यांच्या सहभागाने पार पडलेला आहे. अवयवदानाच्या बाबतीमध्ये सामाजिक अ, प्रबोधन आणि समाजामध्ये त्याचं महत्त्व कळवून देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जे जे काही प्रसिद्ध प्रसिद्ध मीडिया प्रसिद्ध मीडिया असतील किंवा अ, निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, पोस्टर प्रेझेंटेशन असेल, त्या मान्य माध्यमातून वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ह्या सगळ्या अ, स्पर्धा घेण्यात आला आणि मुलांनी आणि वैद्यकीय अ, विद्यार्थ्यांनी त्यात आपल्या आपल्या परीने अवयवदानाचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याकरता जे जे काही पब्लिसिटी मटेरियल लागतं किंवा प्रमोशनल मटेरियल जे लागतं ते त्यांच्या पद्धतीने तयार केलेले. फार चांगल्या रांगोळ्या त्यांनी काढल्या, ते पण आम्ही आता पोस्टरमध्ये तुम्ही बघू शकता. आणि हा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. माझं आव्हान आहे नागरिकांना, आम्ही तर हे काम करतोच आहोत, पण मुळात ज्याच्याकरता हे आहे आणि कोणाकरता आणि कशासाठी आहे ते सगळे तुम्ही आहे. त्याकरता अवयवदानाचं हे जे आमचं जे, अ, अ, आयोजन आहे की त्याला तुम्ही स्वतः येऊन अ, त्याच्यामध्ये तुमचं काही प्रश्न असतील ते विचारावे. त्याचा फॉर्म भरून कसा घ्यायचा आहे, फॉर्म उपलब्ध आहेत आमच्या मेडिकल सुपरिटेंडेंट मेडिकल कॉलेजमध्ये, तिथं तुम्ही फॉर्म भरा, त्याला अवयवदाता कार्ड तुम्हाला दिलं जाईल आणि त्यानुसार अ, या चळवळीमध्ये सहभाग होणं अत्यंत आवश्यक आहे.
दोन मिनिटं, एक एक प्रश्न एक प्रश्न विचारतो.
कारण अवयवदान ही काळाची गरज आहे आणि ती एक नुसती कल्पना नसून ती एक चळवळीमध्ये रूपांतरित होणं अत्यंत आवश्यक आहे. आपण आजपर्यंत रक्तदान देतो, पहिले रक्तदान करत असताना बऱ्याचशा अडचणी असायच्या, पण कालांतराने रक्तदान ही एक ॲक्सेप्ट झालं. तसंच देहदान आणि अवयवदान हे सुद्धा भविष्यामध्ये ॲक्सेप्ट करावं आणि त्यानुसार सगळ्यांनी सहभाग करावा, एवढीच माझी आहे.